AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सांगलीच्या सरकारी घाटावर पतीकडून पत्नीचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला आहे. प्रियंका चव्हाण असे या मयत महिलेचे नाव असून या खुनानंतर हल्लेखोर पतीने पलायन केले आहे. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले आहेत. पती पत्नीच्या वादातून खुनाचा प्रकार घडल्याची माहिती आहे. प्रियंका जकप्पा चव्हाण, राहणार सांगलीवाडी असे मयत महिलेचे नाव. जकाप्पा सोमनाथ चव्हाण असे आरोपी पतीचे नाव आहे. संशयित पती हा घटनेपूर्वी बबळेश्वर काकटगी कर्नाटक येथे राहत होता, तर पत्नी प्रियंका ही सांगलीवाडी येथे आपल्या आईकडे राहत होती. ती सांगलीतील एका साडी दुकानात काम करत होती. आज रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पती जाकप्पा चव्हाण आणि पत्नी प्रियंका ही सरकारी घाटावर बोलत बसले होते. यावेळी त्यांच्यात वाद झाला आणि या वादातूनच पतीने सोबत आणलेला चाकू काढून पत्नी प्रियंका हिचा गळा चिरला. या घटनेनंतर हल्लेखोर पतीने तिथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. मयत प्रियंका ही सांगलीतील एका साडी दुकानात कामाला होती, तर पती कर्नाटक येथे त्याच्या गावी राहत होता. घरगुती कारणातून हा पतीने पत्नीचा खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपअधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे, मुकुंद कुलकर्णी यांच्यासह पोलिसांनी धाव घेतली. घटनेनंतर बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती.
हा सर. हां.
सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आज रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास प्रियंका चव्हाण, वय वर्ष अठ्ठावीस ते तीस, हिचा कौटुंबिक कारणावरून तिच्या पतीने खून केल्याची घटना घडलेली आहे. सदर महिलेच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. महिलेचं दहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं. ते दाम्पत्य बिजापूर कर्नाटक या ठिकाणी राहत होते. दोन महिन्यापूर्वी प्रियंका नवऱ्याबरोबर भांडण झाल्यामुळे माहेरी सांगलवाडी या ठिकाणी आली होती. काल सकाळी जक्कप्पा चव्हाण हा तिचा नवरा सांगलीला आला. दोन दिवस तिला तो समजूत घालण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. परंतु तिचे भा भांडण विकोपाला गेल्या गेल्यामुळे आज रात्री त्याने नदी घाटावर, सरकारी घाटावर आयर्विन ब्रिजच्या खाली खाली तिच्या पत्नी त्याच्या पत्नीचा एकांताच्या एकांत जागी नेऊन खून केल्याची माहिती समोर येत आहे. आरोपीचा शोध चालू आहे. पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.